आज आपण सोमवती अमावस्येचं रहस्य जाणणार आहोत. सोमवती अमावस्येचं जर व्रत केलं मनापासून अगदी, तर बांधवांनो, ज्या स्त्रीनं हे व्रत केलंय त्या स्त्रीला अखंड सौभाग्यवती प्राप्त होतं. सौभाग्यवती स्त्री होती ती, तिचा पती, तिची संतान, दीर्घ आयुष्य त्यांना मिळतं. बांधवांनो, या ठिकाणी भगवान shiv shankar, गणपती बाप्पा आणि विष्णू देवांचा आशीर्वाद त्या स्त्रीला मिळतो. एवढी या व्रताची ताकद आहे बांधवांनो. या सोमवती अमावस्येला मृत्यू संजीवनी स्थिती म्हटलं जातं, भूतडी अमावस्या म्हटलं जातं. म्हणूनच बांधवांनो, भगवान शिवशंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी मल्हारी मार्तंडाचा गड म्हणजे jejuri, या jejuri गडावरती मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेण्यासाठी म्हणजे भगवान शिवशंकराचं दर्शन घेण्यासाठी सोमवती अमावस्येला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अनेक राज्यातून लाखो भाविक त्या ठिकाणी येतात. त्याचं रहस्य हे. आणि बांधवांनो, सुंदर अशी कथा ही शेवटपर्यंत ऐका आपण सोमवती अमावस्याच्या व्रताची. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. ही कथा जर आवडली तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला शेवटी कमेंट ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट नक्की द्या. येळकोट येळकोट जय मल्हार दिली तरी चालेल. तर बांधवांनो, महाभारताचं युद्ध संपल्यानंतर मृत्यूशय्येवरती झोपलेले पितामह भीष्म, कारण अर्जुनानं त्या ठिकाणी बाणावर झोपवलं होतं बांधवांनो पितामह भीष्मांना. आणि त्या ठिकाणी राजा युधिष्ठिर जवळ गेला राजा आणि प्रणाम केला. युधिष्ठिर त्या ठिकाणी बोलले की हे पितामह, या युद्धामध्ये पापी दुर्योधनानं संपूर्ण कुळाचा नाश केलेला आहे. या पृथ्वीवरती मुलं आणि वयोवृद्ध फक्त शिल्लक राहिलेत. आमची कुलवधू उत्तरा हिच्या पोटातील गर्भ सुद्धा या पापी अश्वत्थाम्यानं नष्ट केला. ब्रह्मास्त्र सोडलं त्यानं, कुलदीपक नष्ट केला. आमच्या कुळामध्ये पिंडदान करणारा कोणी नाही शिल्लक राहिला, फक्त आम्ही पाच जण आहोत. हे पाहून मला अतिशय दुःख झालेलं आहे. माझ्या दुःखाचा अंत नाही. मी काय करू पितामहा, कुठे जाऊ, यावर मला तुम्ही उपाय सांगा. असा उपाय सांगा की त्याच्यापासून आम्हाला चिरंजीवी संतान प्राप्त होईल आणि स्त्रियांना विधवा होण्यापासून राहतील, स्त्रिया विधवा होणार नाहीत. आणि त्यावेळी पितामह भीष्म म्हणाले की हे राजन, सगळ्या व्रतामध्ये सगळ्यात उत्तम व्रत हे सोमवती अमावस्येचे आणि हे व्रत केल्यानं संतान चिरंजीवी होईल. ज्या स्त्रीनं हे व्रत केलं ती स्त्री अखंड स्त्री सौभाग्यवती होईल. हे पार्थ, ही जी अमावस्या आहे, सोमवारी येणारी अमावस्या, हे व्रत करावं लागल. आणि या सोमवती अमावस्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन भगवान विष्णूंची पूजा करायची. एकशे आठ वेळा या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या. भगवान शिवशंकराचं नामस्मरण, भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करायचं. आणि हे प्रामाणिकपणे जर हे व्रत केलं तर भगवान विष्णूंची कृपा, गणपती बाप्पाची कृपा आणि विष्णू देवांची कृपा त्या स्त्रीवरती राहील. आणि त्या ठिकाणी बांधवांनो, एक उदाहरण म्हणून पितामह भीष्म यांनी या व्रताची कथा राजा युधिष्ठिराला सांगितली. त्यासाठी बांधवांनो, ही कथा ऐकल्यानंतर दुःख दारिद्र्य कमी होतं, दीर्घ आयुष्य मिळतं. भगवान शिवशंकराचा आशीर्वाद, देवादिदेव विष्णू देवांचा आशीर्वाद आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या माथ्यावरती नक्की राहणार. ही कथा शेवटपर्यंत ऐका. अमरावती नगरीत पराक्रमी राजा रत्नसेन राज्य करत होता आणि या राज्यात देवस्वामी नावाचा ब्राह्मण राहत होता. या राज्यात त्याची पत्नी धनवती नावाची अतिशय सुंदर अशी पत्नी होती, लक्ष्मी समान पत्नी होती. आणि या दोघांना सात गुणी पुत्र होते आणि एक गुणवती नावाची एक कन्या होती. सात पुत्रांचा विवाह झाला होता आणि फक्त जी गुणवती होती तिचा विवाह झाला नव्हता. ती अतिशय सुंदर होती. गुणवतीला असा पती पाहिजे होता की तो अतिशय सुंदर आणि गुणवंत असा पाहिजे होता. तिच्यासाठी पती पाहत होते घरची मंडळी सगळी. आणि त्याच दिवशी एक सुंदर असा ब्राह्मण तेजस्वी भिक्षा मागण्यासाठी त्यांच्या घरी आला की ज्याचं तेज सूर्याप्रमाणे तेज होतं, असा हा सुंदर ब्राह्मण घरी आला आणि त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. त्याचा आवाज इतका सुंदर होता की या सुंदर वाणीनं देवस्वामीचे सात पुत्र प्रसन्न झाले, आनंदित झाले आणि सातही पुत्रे त्या आपापल्या हातात भिक्षा घेऊन आणि त्यांच्या पत्नीसहित घराच्या बाहेर आले. आणि सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं या ब्राह्मणाला भिक्षा दिली. आणि त्यावेळी या ब्राह्मणानं सातही पत्नी होत्या या मुलांच्या, या सातही पत्नींना त्या ठिकाणी आशीर्वाद दिला की सदा सौभाग्यवती हो असा आशीर्वाद दिला. आणि याच्यानंतर त्यांची जी बहीण होती गुणवती, ती आली, या ब्राह्मणाच्या पाया पडली. त्यावेळेला ब्राह्मणानं आशीर्वाद त्या ठिकाणी वेगळा दिला की तुझ्या हातून धर्माची सेवा घडो असा आशीर्वाद दिला, देवाची सेवा घडो असा आशीर्वाद दिला. आणि त्यावेळी गुणवती निघून आपल्या आईवडिलांच्याकडे गेली घरात. धनवती आणि देवस्वामी त्यांचे पिता माता या दोघांच्याकडे गेले आणि सगळा प्रकार सांगितला. आणि त्याच वेळी बघा, धनवती म्हणजे गुणवतीची आई धावत आली आणि ब्राह्मणाच्या परत आपल्या मुलीला पाया पडायला लावलं. आणि त्यावेळी परत पाया पडल्यानंतर सुद्धा या ब्राह्मणानं पहिलाच आशीर्वाद दिला की धर्माची सेवा घडो, देवाची सेवा घडो. त्यावेळी धनवती म्हणाली की हे ब्राह्मण देवता, माझ्या सातही सुनांना तुम्ही सौभाग्यवती असा आशीर्वाद दिला, परंतु माझ्या मुलीला तुम्ही धर्माची सेवा घडो, देवाची सेवा घडो असा वेगळा आशीर्वाद का बरं दिला? त्यावेळी बांधवांनो या ब्राह्मणानं सांगितलं, कारण हा ब्राह्मण साधा नव्हता, भूत आणि भविष्य जाणणारा ब्राह्मण होता.
या ब्राह्मणानं सांगितलं धनवतीला की माता, तुझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर म्हणजे या गुणवतीचं लगेच हे विधवा होणार आहे, हिच्या पतीचा मृत्यू होणार आहे. धनवती त्या ठिकाणी घाबरली, डोळ्यातून पाणी वाहू लागलं, ब्राह्मणाच्या पाया पडू लागली आणि सांगू लागली की हे ब्राह्मण देवता, काहीतरी उपाय तुम्ही सांगा, माझ्या मुलीला तुम्ही वाचवा. त्यावेळेला त्या ब्राह्मणानं सांगितलं की हे धनवती, एक सोमा नावाची परटीन आहे आणि या परटीनीकडं हे सोमवती अमावस्येचं पुण्य आहे, हिने व्रत केलंय आणि हे पुण्य तिच्याकडे. ही जर सोमा नावाची परटीन तुमच्या घरी येईल आणि तिच्या माथी असणारा कुंकू ह्या गुणवतीच्या माथी लावील, लग्नाला ते हजर गुणवतीच्या असेल त्यावेळेला तिचा पती वाचेल, देवा घडो. धनवतीने विचारलं की हे सोमा नावाची परटीन राहती तरी कुठं? त्यावेळी या ब्राह्मणानं सांगितलं की ही परटीन समुद्राच्या बेट आहे, लक्षद्वीप बेट, या बेटावरती ती राहती. आता लक्षद्वीप म्हणतात. त्यानं सांगितलं या बेटावरती राहते. आणि हा ब्राह्मण हे सांगून पुढे निघून गेला. धनवती घाईघाईनं आपल्या घरामध्ये आत गेली, आपल्या सातही मुलांना बाहेर बोलवलं आणि सांगितलं की तुमच्या आईवडिलांच्यावरती प्रेम खरं असेल, तुमच्या बहिणीवरती प्रेम खरं असेल, आपल्या बहिणीचं जी वैधव्य येणार आहे तुम्ही वाचवा आणि त्यासाठी तुम्हाला या सोमा नावाच्या परटीनला आणाय जावं लागेल, तुमच्यापैकी कोण जाईल? हो, सातही मुलं गप्प राहिली. बेटाचं नाव घेतल्यानंतर समुद्रात जायचं कोण आणि या सोमा परटीनला घेऊन येणार कोण? कुणीच काय बोलत नाही. त्यावेळी देवस्वामी हा ब्राह्मण, त्यांच्या मुलांचा पिता, रागानं म्हणाला, अरे बाबा, मला सात मुलं असून सुद्धा उपयोग नाही की जी मुलं आपल्या बहिणीला मदत करू शकत नाही. देवस्वामी ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणाले की मी स्वतः जातो आणि या सोमा नावाच्या परटीनला घेऊन येतो. आणि त्या असं ऐकल्यानंतर बांधवांनो, त्या ठिकाणी जो सातवा मुलगा होता देवस्वामींचा, त्याचं नाव होतं शिवस्वामी. तो पुढे आला आणि बाबा, तुम्ही एवढं क्रोधित होऊ नका, मी माझ्या बहिणीसाठी जाईल आणि या सोमा नावाच्या परटीनला घेऊन मी येईल बेटावरून. आणि त्यानं आपल्या बहिणीला घेतलं गुणवतीला आणि तो समुद्राच्या दिशेनं निघाला. चालत चालत तो समुद्राच्या जवळ आला, परंतु आता समुद्र पार कसा करायचा? त्याला त्या ठिकाणी काळजी वाटली की आता समुद्र पार कसा करायचा. समुद्राच्या जवळ एक मोठं झाड होतं, त्या झाडाच्या बुंद्याला ही दोघं बहीण भाऊ त्या ठिकाणी बसले. दोन दिवस झाले, परंतु अन्नाचा कण सुद्धा त्यांच्या पोटात नव्हता. बांधवांनो, त्या झाडाखाली गिधडाची पिल्लं होती आणि त्या गिधडानं आपल्या पिल्लासाठी मांस आणलं तर ती पिल्लं काय खात नव्हती. त्यावेळेला गिधडाने आपल्या पिल्लांना विचारलं की तुम्ही का खात नाही बाळांनो, एवढं मऊ असं मांस तुम्हाला आणले, तुम्ही खात का नाही? त्यावेळेला पिल्लांनी सांगितलं, दोन ब्राह्मणाची मुलगा आणि मुलगी बसलेत, त्यांनी दोन दिवस काही खाल्लं नाही, बाबा आम्ही कसं खाऊ? या गिधडाला सुद्धा दया आली आणि हा गिधड जाऊन त्या ठिकाणी मुलगा आणि मुलगी जी ब्राह्मण जे बसले होते, गुणवती आणि तिचा बाहू, त्यांना विचारलं की बाबा रे तुम्ही का बसला या ठिकाणी? या दोघांना विचारल्यानंतर त्या दोघांनी सांगितलं या गिधडाला की माझी जी बहीण आहे गुणवती, हिचा विवाह झाल्यानंतर लगेच तिचा पती मारणार आहे, ती विधवा होणार आहे. त्यासाठी एका ब्राह्मणानं सांगितलंय की सोमा नावाच्या परटीनला तू घेऊन ये, तिच्याकडे सोमवती अमावस्येचं फळ आहे तिच्याकडं व्रताचं. त्यावेळी गिधड म्हणलं की तुम्ही दोघेही काळजी करू नका, मी उद्या सकाळ तुम्हाला घेऊन जातो, त्या परटीनचं घर सुद्धा मला माहित आहे. दुसऱ्या दिवशी दिवस उगवला, आणि बांधवांनी या गिधडानं दोघांनाही पाठीवर बसवलं आणि गिधड त्या बेटावरती गेलं. सोमा नावाच्या पर्टिनीच्या घराबाहेर सोडलं आणि मारत माघारी आलं. आणि त्या दिवसापासून या बहीण भावानं सकाळी लवकर पाठे उठायचं, सोमाजी पर्टीन होती तिच्या घरापुढचं अंगण झाडून काढायचं आणि त्या ठिकाणी शेणकाला टाकायचा. असं दररोज करायचं. दिवसामागून दिवस चाल, जवळजवळ दोन वर्षाचा काळ गेला. ही दररोज दोघं जण सेवा बहीण भाऊ त्या ठिकाणी करत होते. सोमा नावाच्या पर्टीनला प्रश्न पडला की हे दररोज एवढं स्वच्छ कोण करते अंगण, दररोज शेणसडा टाकते, सारून घेते. तिने आपल्या मुलांना विचारलं की तुम्ही करताय का? मुलं म्हणले आम्ही नाही करत. एक दिवस सोमाजी पर्टीन होती ती लवकर उठली पहाटे तीनला, पाहिलं कोण हे काम करते. त्यावेळी हा शिवस्वामी हा जो ब्राह्मण होता आणि त्याची बहीण ही दोघं करत होती. तिने विचारलं की बाबा रे तुम्ही का करताय आमची चाकरी सेवा का करताय, तुम्ही कोण आहात? त्यावेळेला या शिवस्वामीने सांगितलं की आम्ही ब्राह्मण आहोत, बहीण भाऊ आहोत आणि माझी जी बहीण गुणवती आहे तिचा विवाह झाल्यानंतर लगेच तिचा पती मृत्युमुखी पडणार आहे, विधवा होणार आहे ती. आम्हाला एका ब्राह्मणाने सांगितलंय की सोमा नावाची पर्टीन घरी आल्यानंतर तिची पूजा केल्यानंतर तिच्या माथी असणारं कुंकू लावल्यानंतर गुणवतीच्या माथ्याला की तिचा पती वाचेल आणि अखंड सौभाग्य प्राप्त होईल तिला. पण ब्राह्मण हा शब्द ऐकल्यानंतर या सोमा पर्टीनला फार वाईट वाटला रे. ती म्हणली अरे बाबा की ब्राह्मणानं आमचं अंगण झाडावं म्हणजे हे मोठं पाप झालं आमचं, हे पाप आम्ही कुठं फेडणार? तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या घरी नक्की येते. सोमा पर्टीन आपल्या घरी गेली आणि आपल्या सगळ्या घरच्यांना सांगितलं, मुलांना सांगितलं, पतीला सांगितलं, जावयाला सांगितलं. जावई त्या ठिकाणी होता की मी अशा अशा कामासाठी निघाले, परंतु आपल्या घरातील जर कोण मृत्युमुखी पडलं तर त्याला अग्नी देऊ नका, मी माघारी परत येतो. असं सांगून ही सोमा पर्टीन निघाली. बांधवांनो, हिच्याकडे दिव्य शक्ती होती. दोघांनाही खांद्यावर घेतलं, शिवस्वामीला आणि गुणवतीला. आणि बांधवांनो, ही सोमाजी पर्टीने आकाश मार्गाने अमरावती या नगरीमध्ये त्या ठिकाणी आली आणि सोमा पर्टीनला पाहून अतिशय आनंद झाला. या ब्राह्मण पती पत्नींना ही दोघेही तिच्या पाया पडली आणि त्या ठिकाणी बांधवांनो लगेच देवस्वामी आपल्या मुलीला वर पाहण्यासाठी उज्जैन नगरीमध्ये गेला आणि तिच्या आवडीचा रुद्र शर्मा नावाचा ब्राह्मण अतिशय गुणवंत होता, बुद्धिवान होता. या ब्राह्मणाला घेऊन आणि सुंदर थाटामाटात त्या ठिकाणी लग्न सोहळा चालू झाला गुणवती आणि रुद्र शर्माचा. आणि त्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर बांधवांनो आणि गुणवती फेरे मारू लागले. सातव्या फेऱ्याच्या वेळेस रुद्र शर्मा जमिनीवरती धाडकन कोसळला आणि तो मृत्युमुखी पडला. सगळेजण मोठमोठ्याने रडू लागले, टाहो फोडला. बांधवांनो, त्या ठिकाणी सोमा नावाची जी पर्टीन होती हिच्याकडं सोमवतीचं फळ होतं. हिने हे फळ त्या ठिकाणी दिलं. आपल्या माथी असणारं कुंकू या गुणवतीच्या माथी लावलं आणि त्याच ठिकाणी बांधवांनो हा रुद्र शर्मा धाडकन उठून उभा राहिला, जिवंत झाला तो. सगळी वऱ्हाडी मंडळी आनंदित झाली. सगळी या सोमा नावाची ज्या पर्टीन होती तिच्या पाया पडू लागली.
आणि बांधवांनो या ठिकाणी सोमा त्या ठिकाणी निघून गेली परत आपल्या घरी. बेटावरती आली तर पाहतोच काय घरी सोमाचा पुत्र मृत्यू झाला, जावयाचा मृत्यू झाला, सगळी घरात रडत होती. परंतु सोमानं त्या ठिकाणी सांगितलं की यांना अग्नी देऊ नका, मी माघारी परत येतो. बघा हे आधीच सांगितलं होतं. तो दिवस होता सोमवती अमावस्याचा. बाहेर आली, पाहिलं तर एका आजीनं आवाज दिला की सोमा इकडे ये, तू रुईच्या झाडाखाली अडकली होती, मला बाहेर काढ. त्यावेळी सोमानं सांगितलं की आज सोमवती अमावस्या आहे, मी रुईच्या झाडाला हात लावणार नाही. जरासं पुढे गेल्यानंतर एक सोमाला स्त्री दिसली की झाडाची मुळी बांधलेली होती सरपणाची, ती उचलू लाग म्हणत होती. सोमाने त्या ठिकाणी सांगितलं की आज सोमवती अमावस्या आहे, मी मुळीला हात लावणार नाही. आणि बांधवांनो पुढे ही सोमाजी परटीन होती, तिनं नदीमध्ये आंघोळ केली आणि मग पिंपळाच्या झाडाखाली गेली. भगवान शिवशंकराचं नामस्मरण करू लागली, भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करू लागली, गणपती बाप्पाचं नामस्मरण केलं आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा फेरा घातल्या, प्रदक्षिणा घातल्या, मनापासून अगदी नामस्मरण चालू होतं. आणि सगळं झाल्यानंतर बांधवांनो भगवान शिवशंकरांनी त्या ठिकाणी आशीर्वाद दिला, भगवान विष्णू देवांना आशीर्वाद दिला, गणपती बाप्पांना आशीर्वाद दिला. आणि बांधवांनो जावई आणि तिचा मुलगा जे मृत्यू पडले होते ते सगळे परत जिवंत झाले. तर बांधवांनो अशा प्रकारे हे सोमवती व्रताचं फळ आहे बघा मिळालं. एवढी ताकद सोमवती अमावस्येची, त्यामुळे तिला भूतडी अमावस्या सुद्धा म्हणतात, मृत्यू संजीवनी स्थिती सुद्धा म्हणतात, एवढी ताकद. म्हणून आजही पाहतो आपण बांधवांनो, लग्न कार्य असतं, आपलं लग्न असतं का नाही, त्या लग्नामध्ये बांधवांनो परटीन सुद्धा असतं चौक भरायसाठी बघा आज सुद्धा असते. त्याचं कारण बांधवांनो हे परटिनीला भगवान shiv shankar भगवान विष्णुदेव प्रसन्न आहे त्या जातीला. आजही आपण पाहतो बांधवांनो, ज्या वेळेला सोमवती अमावस्या हा सोहळा जेजुरीच्या गडावरती असतो, मृत्यू लोकातील कैलास म्हटले जेजुरीच्या गडाला, मृत्यू लोकातील कैलास भगवान shiv shankar म्हणजेच जेजुरीचा खंडेराया मल्हारी मार्तंड. सोमवती अमावस्याला महाराष्ट्रातून अनेक राज्यातून लाखो भक्त मल्हारी मार्तंडाचे त्या ठिकाणी भंडारा उधळत असतात. आणि खंडेरायाच्या दोन्ही पत्नी बांधवांनो करा नदीवर जातात, त्या ठिकाणी मल्हारी मार्तंड स्नान करतात आणि लाखो लोक असतात, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतात आणि आकाशात भंडारा उधळून देतात. आणि जो भक्त मनापासून भंडारा उधळतो, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतो, त्याची सगळी संकट बांधवांनो भंडाऱ्याबरोबर आकाशात निघून जातात. तर बांधवांनो सोमवती अमावस्या दिवशी आपण हे व्रत नक्की करा, घरातल्या स्त्रियांना सांगा, जीवन सुखी होऊन जाईल. भगवंताचं नामस्मरण करा. सुंदर अशी कथा जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे नवनवीन खरी व्हिडिओ माहितीचे आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील आणि आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय भारत.